नेहमीप्रमाणे सुनीता दुपारच्या उन्हातान्हात हातामध्ये दोन पिशव्या सांभाळत बस बस स्टॉपवरती उभी होती. रिक्षा करावी की नको, अजून महिना जायचा आहे, रिक्षाला पैसे परवडणार नाही, त्यापेक्षा बसची वाट बघू, असा विचार तिने मनामध्ये केला आणि ती पुन्हा घामाच्या धारा पुसत नेटाने बस स्टॉपवर उभी राहिली. अचानक तिच्यासमोर एक चांगली लांबलचक एसी कार उभी राहिली. हॅलो सुनीता, गाडीत बस. गाडीचा दरवाजा उघडला. आतमध्ये पाहते तर एक बॉबकट केलेली, सीवलेस घातलेली, तिच्याच वयाची परंतु यांच्या यंगचप दिसणारी कोणीतरी बाई होती. सुनीता भांबावली. अरे ही कोण? ही कशाला मला गाडीत बसवते? कदाचित ती मला दुसरी कोणीतरी समजत असेल, माझ्यासारखी दिसणारी कोणीतरी हिच्या ओळखीत असेल, असा विचार तिने मनात केला. मग अजूनही विचार कसला करतेस? बस बस गाडीत बस, नाहीतर मला तुझे दोन चिंचेचे दोन आकडे, पंधरा चिंचुके आणि बांगडीच्या रंगीत काचा एवढा ऐवज माझ्यावरती ड्यू आहे ना बाई, मला तुझं देणं यायचं आहे ना? मग आता बस माझ्या गाडीत. त्याबरोबर सुनीताची ट्यूब पेटली. अगं अंजू, तू किती वर्षांनी भेटतेस? गाडी कोणाची? तुझी? तू कुठे असतेस? काय करतेस? अगं हो, एवढे सगळे प्रश्न इथे बस स्टॉपवरच विचारणार का? आता गाडीत बस. त्याबरोबर सुनीताने आपल्या हातातल्या दोन बॅगा गाडीच्या मागच्या सीटवर ठेवल्या आणि ती पण मागे बसू लागली. अगं तू ये पुढे, आपण गप्पा मारूया, सामान राहू दे पाठीमागे. सुनीता तिच्याजवळ बसली. अंजू आपल्या डोळ्यावरचा गॉगल काढून तिच्याकडे बघून हसली आणि तिने साफ सफाईदारपणे गाडी सुरू केली. पाच ते सात मिनिटांच्या अंतरावरतीच तिचं कॉम्प्लेक्स होतं. त्यात ती सतराव्या माळ्यावर राहत होती. चांगला प्रशस्त थ्री बीएचके फ्लॅट होता. रस्त्यात दोघी गप्पा मारत मारतच आल्या. जुन्या आठवणी, शाळेतील भांडणं, खेळणे, मारामाऱ्या सारं काही आठवलं. काहीही म्हण सुनी, तू पण हुशार होतीस माझ्याएवढीच. सुनीता कसुमसू हसली. पहिली प्रश्नांची सुरबुत्ती सुनीताने केली होती. त्याचे उत्तर अंजूने दिले. अंजू परदेशात राहत होती. तिचा नवरा कॉम्प्युटर इंजिनियर होता. एक मुलगा आणि एक मुलगी होती. आणि अंजू पुढे दहावीनंतर शहरात जाऊन ग्रॅज्युएट झाली. नवऱ्याबरोबर परदेशामध्ये तेथील शाळेमध्ये संस्कृतची शिक्षिका होती. छान चाललं होतं. अंजूचे वडील पेशाने शिक्षक. त्यांना शिक्षणाचं महत्त्व चांगलंच कळत होतं. म्हणून त्यांनी मुलीला शिकवलं होतं. आता ते आजारी होते. हॉस्पिटलला ॲडमिट होते म्हणून अंजू एकटीच त्यांना बघायला आली होती. आता ती हॉस्पिटलवरूनच गाडी घेऊन आपल्या घराकडे चालली होती आणि रस्त्यामध्ये बस स्टॉपवर तिला सुनीता दिसली. आता तुझ्याबद्दल सांग. तुझं कसं चाललंय? तू काय करतेस? तुझे आई बाबा काय काय कसे आहेत? अंजू म्हणाली. माझं काय सांगायचं आता, विशेष असं माझ्याबाबत काही नाही. मी दहावी पास झाले, पण मला पुढे शिकवलं नाही. एकतर आमची शेती होती, उत्पन्न तोकड. शिवाय पाठीमागे दोन बहिणी, एक भाऊ.
मला शिकवत बसणं बाबांना परवडणार नव्हतं. तरी मी जीव तोडून सांगत होते, मला पुढे शिकू द्या. मी नोकरी करेन, मी घराला हातभार लावेन. पण त्यांनी माझं काही ऐकलं नाही. माझ्या नात्यातलं स्थळ आलं. मुलगा कोणत्यातरी प्रायव्हेट कंपनीमध्ये कामाला होता. असं ना असं नाही म्हणण्यासारखं काही नव्हतं, त्यामुळे मी हो म्हणाले. माझं लग्न झालं. या मुंबईसारख्या अफाट नगरीत आल्यानंतर मी पुढे अकरावी बारावी बाहेरून बसून दिली. तरीपण घरदार, संसार, खाणंपिणं, एक बाळंतपण सगळं सांभाळत मी साठ टक्क्यांनी पास झाले. पुढे कम्प्युटरचा कोर्स केला आणि एका पतपेढीमध्ये कामाला लागले. चाललंय माझं चांगलं, पण तुझ्यासारखं काही मी सांगण्यासारखं माझ्याकडे विशेष काही नाही. असं काही नसतं, जो तो आपल्या जागी सुखी असतो आणि मैत्रीमध्ये कमी जास्त, श्रीमंत गरीब असं काही नसतं. घरी पोचल्यावर तिने ती तिने छान थंडगार पियुष बनवलं. फ्रीजमधून थोडी फळं काढली आणि फ्लॅटमध्ये सजवून तिच्या प्लेटमध्ये सजवून तिच्यासमोर ठेवली. ए सी लावला. र रणरणत्या उन्हातून गेल्यामुळे सुनीताला ते सारं छानच वाटलं. चांगल्या दोन तास गप दोघींनी गप्पा मारल्या तरी त्यांच्या गप्पा संपत नव्हत्या. मराठीचे सर कसे कसे छान होते, गणिताचे सर कसे मारकुटे होते, दुपारच्या सुट्टीत आपण कसं खेळायचो, शेजारच्या कंपाऊंडमधल्या चिंचा कसे पाडायचो, त्याच्यासाठी भांडणं व्हायची, काचकवड्या खेळायच्या, एकमेकींवर बांगडीच्या रंगीत काचा चिंचुके उदार राहायचे. गाण्यांच्या भेंड्या, शाळेची सहल, दहावीचा सेंड ऑफ साऱ्या काही जुन्या आठवणी निघाल्या. दोन तास झाले तरी काही गप्पा संपत नव्हत्या. शेवटी सुनीता म्हणाली, जाते गं बाई, घरात मुले वाट बघत असतील, पुन्हा भेटूया. परंतु माझ्या घरी ये असं निमंत्रण काही सुनीताने अंजूला दिलं नाही. सुनीताला त्याचं आश्चर्य वाटलं. शाळेमध्ये असताना अंजली नेहमी सुनीताच्या घरी जात असे किंवा सुनीता तिला जबरदस्ती आपल्या घरी घेऊन जात असे. घरात जे पण काही असेल ते भाकरी चटणी खायला घालत असे. पण आज मात्र ती ये म्हणाली नाही. दुसऱ्याच दिवशी अंजूने फोन केला. अगं मी मी अजून जास्तीत जास्त पंधरा दिवस आहे. मला तुझ्या घरी यायचं आहे. भाऊजींना भेटायचं आहे. तुझ्या मुलांना बघायचं आहे. तू मला तुझा पत्ता व्हॉट्सअप कर. पण सुनीताने काही रिस्पॉन्स दिला नाही. अंजू तिला दर दोन दिवसांनी पत्ता पाठवायची आठवण करायची आणि सुनीता नुसती हो म्हणायची. अंजूला यामध्ये काहीतरी विचित्र वाटलं. काहीतरी वास आला. शेवटी एक दिवस ती तिच्या खनपटेल कानपलेटीच बसली. अगं अंजू, माझं घर ना छोट्याशा चाळीत आहे. तुझी पॉश गाडी त्या गल्लीतसुद्धा येऊ शकणार नाही. तुला भेटायचं होतं तर मी पुन्हा तुझ्या घरी येते, पण तू काही माझ्या घरी येऊ नको. ते काहीही असू दे, तू मला फक्त पत्ता पाठव. यायचं का नाही ते माझं मी ठरवेल. असं जेव्हा अंजूने निक्षून सांगितलं तेव्हा कुठे सुनीताने पत्ता पाठवला. भांडुपच्या चाळीत कोकण नगरीला कुठल्याशा डोंगरावरती राहत होती. म्हणजे तशी चाळच होती ती, पण इतर चाळीच्या तुलनेने अजून थोडी मागास. सुनीता नेहमी फ्लॅटच्या रा फ्लॅटमध्ये राहण्याची स्वप्न बघत असे. कुठेही बांधकाम चालू असेल तिथे ती उगाचच चकरा मारत असे. बिल्डरच्या ऑफिसमध्ये जाऊन किंमत काढून येत असे. तिला पा माहीत होतं की काही आपल्या आवाका आवाक्यातल्या गोष्टी नाही, परंतु चला निदान मनाचं समाधान, कधी ना कधी आपण फ्लॅटमध्ये जायचं, त्यासाठीच बचत करत असे. तिने बँकेच्या पोच्या आर डी देखील काढल्या होत्या, परंतु तेवढ्या रकमेने काही होणार नव्हतं. तिने केलेल्या बजेटमध्ये लांब कुठेतरी पनवेल, विरार अशा ठिकाणी जाऊन कदाचित एखादा वन आर के मिळाला असता. पण म्हणून कोणी स्वप्न बघणं सोडतं? शेवटी आता भांडूप मध्यवर्ती होतं. तेथे सुधारणा होत्या, बिल्डर्स येत होते, त्यामुळे आज ना उद्या आपल्याला फ्लॅटमध्ये राहायला मिळेल अशी तिला आशा होती. अंजूचा फ्लॅट बघून तिचे डोळे फिरले होते. अरे बापरे, एवढा उच्चभ्रू वास्तूमधला फ्लॅट! तिने इतका देखणा सजवला होता की होता की च्या घरापुढे आपल्या चाळीतील दोन रूमच्या खोली म्हणजे इंद्राचा ऐरावत पुढे श्यामची भटाची तटणी वाटत होता. म्हणजे तिला काही मनातून जेलस होत नव्हती, पण मैत्रिणीला मैत्रिणीला आपल्या घरी बोलवायला लाज मात्र नक्की वाटत होती. तिने पत्ता दिला खरा, पण तिला काही वाटलं नाही की अंजली आपलं घर शोधत एवढ्या कोपऱ्यामध्ये येईल. पण अंजली तिचं घर शोधत गेली. सुनीताला अंजलीला घरात ये म्हणताना अगदी लाज वाटत होती, पण अंजलीच्या चेहऱ्यावर कोणतेही भाव नव्हते. ती अगदी प्रसन्न मनाने तिच्या घरामध्ये गेली. बसली. या छोट्याशा घरामध्ये गप्पा टप्पा मारल्या. तिच्याकडून झालेला पाहुणचार पाहुणचार स्वीकारला. तिने आपल्या मध्यमवर्गीय लोकांप्रमाणे चहा आणि बिस्किट समोर ठेवले. अंज अंजलीने मनापासून त्यांचा आस्वाद घेतला. ती म्हणाली, चल आवर, आपण बाहेर जाऊया. अंजलीने सुनीताला बाहेर काढले. पाच ते सात मिनिट डोंगर चढल्यावरती सुनीताची चाळ लागत होती. तेवढंच अंतर उतरून दोघी खाली आल्या. अगं, आमचं घर ना जरा कोपऱ्यातच आहे, म्हणून तर मी तुला बोलवलं नव्हतं. म्हणून मी तुला घरी ये ये म्हणत नव्हते. एकतर तू परदेशात राहते, इथेसुद्धा तुझा एवढा सुंदर फ्लॅट आहे. तुला तुझ्या एवढ्याशा घरामध्ये कसं तरी वाटलं असतं. माझ्या ऑफिसमधील माणसं, मुलांचे मै मित्रमंडळी मी कधी घरी बोलवत नाही. मुलांनासुद्धा वाढदिवसाला वगैरे बाहेर जाऊन पार्टी द्या म्हणते म्हणून सांगते, परंतु मी घरी कोणाला बोलवत नाही. म्हणूनच मी तुला बोलावलं नाही. मी तुला पत्ता देत नव्हते. माझ्या मनात बाकी काही नाही गं. अगं सुने, मला शाळेपासूनची मैत्री, माझ्या मनात असं काही नाही. आणि मला तुझं घर बघून देखील असं काही वाटलं नाही वाटलं नाही. तू का वाईट वाटून घेतेस आणि फ्लॅटमध्ये जाण्याचा विचार का करत नाहीस? अगं काय झालं, लग्न झालं तेव्हा जबाबदाऱ्या होत्या. आमचे हे मोठे घरात सासू सासरे होते, दीर होता, नणंद होती. त्यामुळे पाठीमागे पैसा असा शिल्लक ठेवता आला नाही. लग्नाची पहिली दहा बारा वर्ष सगळ्यांचं करण्यात गेलं. शिवाय सुरुवातीला मी देखील नोकरीला नव्हते. त्यानंतर सासू सासऱ्यांचे आजारपण, नणंदेचे लग्न, दिराचं शिक्षण हे सगळं करून आत्ताशी कुठे मोकळे झालो. तोपर्यंत आमची मुलं मोठी झाली. आता त्यांची त्यांचं शिक्षण, त्यामुळे माझ्या आयुष्यात तरी मला काही फ्लॅटमध्ये जायला मिळेल असं वाटत नाही. मी माझ्याकडून बचत करते. आता माझा सगळा पगार मी बाजूला टाकते. यांच्या पगारावरती घर चालवते. मुली अजून शिक्षण घेत आहेत. त्यांना हाताशी घेण्यासाठी अजून चार पाच वर्ष तरी लागतील. काय नशिबात असेल ते असेल, पण मला आयुष्यातील शेवटची वर्ष तरी फ्लॅटमध्ये राहायचे आहे. त्यातील सुख उपभोगायचं आहे. अंजू तुला आपल्यासोबत मॉलमध्ये घेऊन गेली.
नवऱ्यासाठी आणि मुलासाठी थोडीशी खरेदी केली. तिच्या बाबांची तब्येत आता सुधारत होती. त्यांना दोन चार दिवसांमध्ये डिस्चार्ज मिळाला असता. त्यानंतर अंजली पुन्हा बाहेरगावी निघून जाणार होती. त्यामुळे तिने थोडीशी शॉपिंग केली. एक छानसा पंजाबी ड्रेस मैत्रिणीसाठी देखील घेतला. सुनीता नको नकोच म्हणत होती, पण ती म्हणाली, अगं माझी आठवण म्हणून तरी ठेव. मी इतकी खरेदी केली, त्यात त्यात मला एक पंजाबी ड्रेस काही भारी नाही. सुनीताला मात्र या गोष्टीचे एवढे वा गोष्टीचे एवढे वाटत वाटत होते की तिचा मध्यमवर्गीय संकोच स्वभाव आडवा येत होता आणि फाजील स्वभाव दुखावला जात होता. ती मनात विचार करत होती, हिला घरी आल्यावर काय दिल काय दिलं? मी एक साधा आपल्या रीतिरिवाज रीतिरिवाजप्रमाणे ओटी भरली, ही मात्र मला एवढा महागडा ड्रेस घेऊन देते. शेवटी तिने बोलूनच दाखवलं, अगं माझ्या घरी आल्यावर मी तुला काय दिलं? एक साधी ओटी भरली. तू मला इतका भारी ड्रेस कशाला घेते? मी याची परतफेड कधी करणार? अगं प्रत्येक गोष्टीला असा विचार कर करायचा नसतो. आज माझ्याकडे आहे, देवानी मला भरपूर दिले आहे आणि शिवाय असं उठसूट काही बोल कोणालाही मी देत नाही. तू माझी लहानपणापासूनची जीवाभावाची मैत्रीण, त्यामुळे मला असं वाटलं की एखादी आठवण म्हणून मी तुला ड्रेस घ्यावा. त्यासाठी तुला एवढा संकोच बाळगण्याची गरज नाही आणि परतफेडीची तर विचार देखील करू नकोस. तिने सुनीताला तिच्या घराजवळ कॉर्नरला सोडलं आणि ती आपल्या घरी गेली. अंजूचे बाबा डिस्चार्ज घेऊन घरी आले. त्यांना त्यांना आत्ता त्यांना बरं वाटत होतं. घरामध्ये कामासाठी एक मावशी आणि एक माणूस ठेवलेला होता. बाबा इक इकडे एकटेच राहत असत. तिकडे चला म्हटलं तर त्यांना तिकडचे वातावरण मानवत न नाही, तिकडे करमत नाही. आई गेल्यानंतर अंजूने त्यांना आपल्याबरोबर नेलं होतं, परंतु ते चार महिन्यातच त्यांना पुन्हा भारतात आले. तिकडच्या थंड हवेत ते सारखे आजारी पडत. अंजूने इकडे त्यांची चांगली व्यवस्था लावली. घरामध्ये चोवीस तासासाठी एक बाई आणि वर कामाला एक गडी ठेवून दिला. अंजूचा पत आत्ता जाण्याचे दिवस जवळ आले. ती साधारण पंधरा दिवसाची सुट्टी काढून आली होती. तिच्या सुदैवाने तेवढ्या कालाव कालावधीमध्ये बाबा बरे होऊन घरी आले. दोन दिवसांनी अंजू जाणार होती. तिने पुन्हा एकदा सुनीताला भेटण्याची इच्छा प्रकट केली. नेहमीप्रमाणे सुनीताला न्यायला गाडी घेऊन आली. त्यानंतर एका चांगल्या पॉश हॉटेलमध्ये मैत्रिणीला घेऊन गेली. आपल्या मनाप्रमाणे काय काय त्या डिश मागवल्या. सुनीता अशा पॉश उंच हॉटेलमध्ये आयुष्यात पहिल्यांदाच येत होती. तिची नजर सगळीकडे भिरभिरत होती. एसीचा गारवा जीवाला सुखावत होता. अंजूने मागवलेल्या काही पदार्थांची नावे ती आयुष्यात पहिल्यांदाच ऐकत होती. तिने तिला मागच्या वेळी सांगितलं होतं, जोपर्यंत मी इथे आहे तोपर्यंत मी तुझे लाड करणार. तू एकही शब्दाने मला अडवायचं नाही. मी काय देईल ते घ्यायचं, मी काय करेल ते करून घ्यायचं. त्यामुळे सुनीता फक्त टकामका बघत होती. शुभ्र कपड्यातील वेटर्सने समोर सगळ्या डिश आणून ठेवल्या. दोघी देखील चाकत माकत आस्वाद घेत घेत सावकाश खात होत्या. सावकाश जेवत होत्या. एखादा पदार्थ अंजू कशी खाते हे बघून सुनीता खात होती. बिल देऊन झाल्यानंतर अंजू म्हणाली, सुनीता, आज मी तुला एक गोष्ट देणार आहे. तू ती तू नाही म्हणू नकोस. मी काही उपकार करत नाही. माझादेखील स्वार्थ आहे. आपण माझे घर आपण माझ्या घरी गेलो होतो ना, त्याच कॉम्प्लेक्समध्ये अजून एक to be H K flat आहे. त्याची चावी मी तुझ्या हातात देत आहे. माझा स्वार्थ असा असा की माझी जीवाभावाची मैत्रीण माझ्या बाबांची काळजी घेईल. अडअडचणीला धावून येईल. तिकडे सातासमुद्रापलीकडे मला जीवाला घोर राहणार नाही. तुझ्या जीवावर मी निश्चिंतपणे तिकडे जाईल. अट एवढीच आहे की तू दररोज माझ्या घरी चक्कर मारायची. बाबा कसे आहेत बघायचं. मला कळवायचं. त्यामुळे तुझ्यामुळे कामवाल्या मावशी आणि मामा यांच्यावर देखील वचक राहील. शिवाय तुझं फ्लॅटमध्ये राहण्याचं स्वप्न पूर्ण होईल. बरं, मी काही तुला टेम्पररी राहायला देत नाहीये. तुझे पैसे, तुझ्या पगाराचे पैसे जे बाजूला टाकतेस ते दरमहा माझ्या अकाउंटला भरायचे आणि आत्ताच्या बाजारभावाने जी किंमत असेल त्यामध्ये वीस टक्के कमी करून बाकीची रक्कम हळूहळू तू मला पेड करायची. तुझे फ्लॅटमध्ये राहण्याचे स्वप्न साकार होईल. माझं काम होईल. शिवाय मी काही फुकट देत नाही. त्यामुळे कोणताही संकोच बाळगू नकोस. अगं पण आमचा पगार एवढासा. आमच्या नोकऱ्या प्रायव्हेट. अगं इतके वर्ष करते आहेस ना, मग जमेल. पण तुझे हप्ते सु सुटले नाहीत नाहीत ना नाहीत तर? असं होणार नाही. मला माहीत आहे आपण मध्यमवर्गीय माणसं आपल्या शब्दाला खूप पक्के असतो. आपला स्वाभिमान खूप मोठा असतो. आपण कधीही कोणाला बुडवत नाही. काय वाटेल ते झाले तरी जीवाचे रान करून माझे पैसे मला परत करणार मला माहीत आहे. त्याची तू चिंता नको नको करू. अगं आपण दोघी कधी काळी एकाच परिस्थितीमधून गेलेलो आहोत. परंतु माझ्या नशिबाने मला हात दिली. मी पुढे शिक्षण घेतलं, नवरा चांगला मिळाला आणि माझी आर्थिक परिस्थिती सुधारली. तू मात्र आपल्या परिस्थितीशी झगडत राहिलीस. म्हणून कदाचित परमेश्वराने तुझी आणि माझी भेट घडवून आणली. जेणेकरून तुझीही चिंता मिटेल आणि माझीही चिंता चिंता मिटेल. ही माझ्या घराच्या काग कागदपत्र, ही घराची किल्ली आणि पॉवर ऑफ अटर्नी मी तुला देत आहे. मी इथून निघण्यापूर्वीच तुझ्या फ्लॅटमध्ये शिफ्ट होशील. माझ्यासमोरच सर्व सामान शिफ्ट करशील म्हणजे मी निश्चिंतपणे बाहेर जाईन. सुनीताच्या डोळ्यातून अश्रुधारा वाहू लागल्या. आज तिचं स्वप्न पूर्ण झालं होतं आणि तिला तिची हरवलेली मै मैत्रीण देखील गव गवसली होती. शिवाय तिला खूप आनंद झाला होता. ते खूप आनंदात होते. वातावरण थोडे गंभीर होते. अंजूने तिच्या खांद्यावरती हात ठेवला. अगं बाई, इतकी वर्ष झाले तुझ्या दोन चिंचा, पंधरा चिंचुके आणि काही काचेच्या बांगड्याचे तुकडे माझ्यावरती उदार होते ना? आज त्याचं ऋण फेडलं असं समज. त्याबरोबर सुनीता खळखळून हसली आणि तिने अंजूला घट्ट मिठी मारली आणि मैत्री मैत्रीची बसंती रंग त्यांच्यामध्ये उधळला गेला.